मात्र चालू पाच दहा मिनिटं चालली पाहिजे, असं नाही. हा हा शून्य मिनिटात, शून्य मिनिटात चाल, अशा चाली उचलायच्या मस्त फटदेशी. इकडून आता इकडचा नंबर हा ऐका. एक श्री झाली, आज विस्तार नाही करणार, खूप विस्तार करता येईल पण आता पुढे गुरुवार शिल्लक नाही, तर पुढच्या वर्षी श्रीवर मी बोलणार आहे असं म्हणल्या दोन तीन चातुर्मास होतील बोलायचंच म्हटलं तर, पण नको, पुढच्या वर्षी पुढे चालायचं, संताकडे जाऊ, संतांची ऐका. संतांच्याकडे विजयश्री आहे. विजयश्री या श्रीच्या पाठी एकची वैशेते, एक म्हणजे संत आहे. संत विजयश्रीने संपन्न आहे. ऐका, दुसरी श्री सांगतो आता, ज्ञानोबाराय बोलतात, तो मी विश्वश्रियेचा भरता, तो विश्वश्रियेचा भरता, मीची गा एक पंडुसुता, मीची गोसावी समस्ता त्रैलोक्याचा. परमात्मा अर्जुनाला बोलतायत, माऊली परमात्म्याच्या मुखातून हे बोलतायत की अर्जुना ऐक, मी कोण आहे, सामान्य समजू नको मला. हे लोक मला सामान्य समजतात. अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितम, सामान्य मनुष्य मला समजतात हे, पण मी तसा नाही. मग मी कोण आहे ऐक, विश्वश्रियेचा भरता, या विश्वरूपी श्रीचा मालक मी आहे. या ओवीमध्ये ज्ञानोबारायांनी संबंध विश्वाला श्री म्हटलेलं आहे. विश्वश्री हा शब्द आहे माऊलीचा महाराज. हे जग म्हणजे काय? श्री आहे, श्री, स्थूल सूक्ष्म संबंध विश्व. माऊली म्हणतात हे काय संपत्ती आहे, हे ऐश्वर आहे, ही लक्ष्मी आहे, ही शोभा आहे. श्री शब्दाचा एक शोभा असा अर्थ होतो, चैतन्याची शोभा. हे जग म्हणजे चैतन्याची शोभाच आहे ना. परमात्मा म्हणतात या विश्वरूपी लक्ष्मीचा, श्रीचा मी कोण आहे? पती आहे, मालक आहे, भरता आहे. तिथं विश्वाला श्री म्हटलंय ज्ञानोबारायांनी. मग संत महात्म्याकडे विश्वश्री सुद्धा आहे. कशी आहे? जास्त विस्तार आता करत नाही, आधीच बोलून आलोय मी. संत महात्म्यांचा स्वरूपाने विचार करा. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरली, दृष्टांत कैवल्याचा पुतळा, प्रगटला पुतळा ते घ्या. किंवा आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. ज्ञानोबाराय म्हणजे महाकैवल्याचं तेज, ज्ञानोबाराय म्हणजे ब्रह्म, ज्ञानोबाराय म्हणजे कैवल्य जर असेल तर त्या कैवल्य ज्ञानोबाराय रूपी संताचं शोभा श्री म्हणजे हे सगळं जग. ज्ञानोबाराय म्हणजे कैवल्य ब्रह्म, आणि ब्रह्माची शोभा श्री कोण आहे? हे जग आहे. मग ज्ञानोबाराय संत आहे आणि ज्ञानोबाराय सारख्या संतांची शोभा लक्ष्मी श्री काय आहे? हे सगळं जग ज्ञानोबारायाची शोभा आहे. म्हणून तुकोबाराय.
संताची.